शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. मी आलो तुझ्या गावी तुझी कृपाही ठेवावी. मी आलो तुझ्या गावी तुझी कृपाही ठेवावी. रूप तुझे पाहुनिया तुझी मूर्ती साठवावी. रूप तुझे पाहुनिया तुझी मूर्ती साठवावी. तू जगाचा माता पिता तूच स्वामी रे. तू जगाचा माता पिता तूच स्वामी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. तू अंत नको पाहू तुला दुःख किती सांगू. तू अंत नको पाहू तुला दुःख किती सांगू. भोळा भक्त मी तुझा सांग कुठे मी जाऊ. भोळा भक्त मी तुझा सांग कुठे मी जाऊ. मोहमायेच्या फाशामधून मजला तारी रे. मोहमायेच्या फाशामधून मजला तारी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे.
हे तुझीच नागारी झाली ही पंढरी, हे तुझीच नागारी झाली ही पंढरी, कोण्या मुखाने वर्णू लीला तुझी रे न्यारी, कोण्या मुखाने वर्णू लीला तुझी रे न्यारी. गजानना तुझे बालक आम्हा तारी रे, गजानना तुझे बालक आम्हा तारी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलाय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलाय वेड मला, काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे.